बेलव्हाळ येथे वीजपंप फोडून तारांची चोरी. भुसावळ तालुक्यातील बेलव्हाळ येथील शेतकऱ्यांचे वीजपंप फोडून तांब्याचे तार चोरून नेल्याची घटना घडली आहे. याच ठिकाणी तिसऱ्यांदा घटना घडली आहे. हा प्रकार समजताच शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला असून वारंवार याच प्रकारच्या चोरीच्या घटना घडत असल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. कडक उन्हाळा सुरू झाला असून चोरीच्या वीजपंप बंद झाल्याने पिकावर परिणाम होत असून मोठा आर्थिक बोजा शेतकऱ्यावर पडत आहे. भुसावळ तालुका पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, बेलव्हाळ.
कंपनीची काही नाही गोष्ट बारा वर्ष
शिजाची ते बी तोडली ना.
शेताची आहे. किती तार तोडेल आहे का भूषण रे?
हा, तार तोडेल आहे ना.
एक तार तुटला म्हणजे विषय संपला.
भरणी झाली तिले.
हा.
ते संपला तिथं. अभी रिक्शा लग गया था रे एक दिन वो तो नहीं ऑटो में गया था ना.
हॅलो, अरे आमच्या मोटरी चोरी जाई आली आहे ती सर्व वायरी या तार घे जाता. हा, आम्ही शेतकऱ्यांना काय करवा? दहा बारा मोटरी गेल्या आता बी. दरवर्षी सहा महिन्यात, आठ महिन्यात, दोन महिन्यात अशा मोटरी जात राहता. आमच्या इकडे एक माल सुकावून जातो, हा पैसा लागून जातो. काय हा?